माझे नाव देवा जनार्दन माने. मी आता पाचवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा वसू सायगाव, तालुका Gangapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी आज तुम्हाला ड्रॉइंग ड्रॉइंग काढून दाखवतो. सर्वात पहिले आपण होमच्या अलीकडे जायचं. अलीकडे गेलं का तिथं आपल्याला एक पेंटिंगचं चित्र दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं. तिथं आता असं पैकी येतं. आता आपल्याला घरचं शॉर्टकटमध्ये आपण अर्धी घरची बॉक्स बनवून घेऊ. आता आपण आता आता आपल्या मनानं आपल्याला समजा लांब घ्यायचा, जवळ घ्यायचा असं. आता असं घेतलं आपण. आपल्याला वरचं आता वरचं टोप काढायचं. आता इथं क्लिक करायचं, डबल केलं का आता असं घ्यायचं. आता यूज करायचं, इथं केलं का आज डबल असं एक चिन्ह आहे, ते असं डबल इकडं घ्यायचं. घेतलं का आता आपण द दरवाजे खिडक्या काढू. आता आपल्याकडं चौकोनी आहे. आता चौकोनी घेतलं का आता अशा खिडक्या काढू आपण अशा प्रकारच्या अशा प्रकारच्या खिडक्या काढ्या. आता आपण दरवाजा काढू. समजा आपण चुकलो तर इकडे जायचं, मग ते आता केलं का आपण समजा आता आपण कलर देऊ, पेंट करू, आपण निळा घेऊ, निळा. आता बकेट पाहिजे, बकेटवर क्लिक करायचं. आपल्याला समजा आपण वरच्या विन टोपला देऊ. आता इथं क्लिक करायचं. क्लिक केलं का आपण एक चुकी करतो, आपण दोन्ही दाबतो एकासोबत, कारण ह्यो लेफ्ट आहे का तो कामाचा आहे आता, आणि आपण जे करतो का तो पलीकडल्या साईडचा आहे. आपण गेलो का आता आता आपण विंडोला लाल कलर घेतला का. आप सध्या बकेट आहे आपल्याकडं. आपल्याला पहिले पहिले करायचं असलं बकेट तिकडून घ्यायची, दुसऱ्याच घ्यायची नाही. आता आपण दरवाजाला हे करू. आता गेलं का आपल्याकडे पहिलीच बकेट आहे. आता हे दाबायचं. आता आपण मध्ये देऊ, मध्ये देऊ घेऊ देऊ आपण मध्ये देऊ. इथे गेला का आता आपण ढग ढग काढू शॉर्टकटमध्ये. आता समजा हे बघा असं लहान मोठं करता येतं आपल्याला.
बघा आज केलं का आपण दुसऱ्या प्रकारचे दोन ढगे त्याच्यात, एक अलग प्रकारचे आणि एक अलग प्रकारचे. आता इथे इथे आलं का आपण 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 आकाशात पाहतो, त्याच्यात ढगाळ कोणता करला तो निळा. आता आपण निळा निळा. आता आपल्याला आपण दुसरं केलं ना, आता आपल्याला बकेट पाहिजे. बकेटवर क्लिक केलं का, समजा बकेटवर क्लिक केलं का, आता याच्या याच्यामध्ये क्लिक करायचं, याच्यामध्ये क्लिक करायचं आणि याच्यामध्ये झालं. आता आपण स्टार घेऊ, चांदण्या म्हणजे स्टार म्हणजे चांदण्या. आता आपण जसे प्रकार केलं का तसंच प्रकार ना याच करायचं असं. पण तुम्हाला स्टारचा अलग करायला घ्यायचं, आपण ब्लॅक करू. ब्लॅक केलं का आता आपण ब्लॅक स्टार करणार. हे बघा सगळ्या प्रकार सगळ्या प्रकारचे आहे. आता हे केलं का आता आपण याच्यामध्ये कलर देऊ. पाहतो आपल्या मनानं आपल्याला स्टारमध्ये जो कलर द्यायचा तो देऊ शकतो. आपण देऊ, आपण ज्या ज्या प्रकारे दिलं का तसंच याला याच्यामध्ये देऊ. आता आपल्याला बकेट घ्यायची राहील. आता आपण आपल्या घरावरती नाव टाकू. आधी आपण बकेट घ्यायच्या बाजूलाच एक हे चिन्ह राहील, यावर क्लिक केलं का असे आहे. समजा आपण इथं इथं करू. आता आपण गेलो का डबल तिथे ए वरती दाबायचं, आपलं का आता टाईप करायचं. समजा म्हणा देवा जनार्दन बाणे. आता मी माझी स्पेलिंग टाकतो, देवा बाणे. माझी स्पेलिंग आली. आता आपण करू रोड. आधी गेलो का आपण जास्त प्रयत्न हे आहे एरियात. आता होम होम इकडं होम होम होमवर क्लिक करायचे, अशा प्रकारे येऊन जातं. आता गेलं का आपण जिथून ते घर बनवायला साहित्य घेतलं का तिथेच असं एक अशी द्यायची आणि तिथे गेलं का आपल्याला ज्या प्रकारे कलर लागला ते आता इथं क्लिक करायचं. आज झालं, चुकलं आहे असं तिकडं गेलं का ते कट करायचं, झालं कट. आता इथं जायचं, इथं गेलं का आता आपण आपल्या पट्टे काढचे बॉक्स पुढे आपण घरासाठी बॉक्स घेतला होता. आता आपण ब्लॅक कलरचे पट्टे काढू. ब्लॅक कलर घेतला का थोडाशी हे करायचं, हे बघा पट्टी आली.
व इथं पण आली, इथं आली, इथं आली. आपल्याला आता गाडी करायची. आपण चौकोन जसंच घेतलं होतं तसं आता एक चौकोन ते जाऊन घ्यायचं. आता चौकोन आहे आपल्याकडे सध्या.
चालेल, ठीक आहे.